नमस्कार मित्रांनो Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता काय आहे आज आपल्या इथं?
आज रामनवमी आहे ना तर त्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे.
हां.
म्हणजे मुलांना सुट्ट्या लागल्या आहे त्याच्याकरता मी माझी बहीण आणि माझे दोन मुलं तिचे दोन मुलं आणि माझ्या दोन बहिणी असे आम्ही सगळे एकत्र आलो आहे. तर रामनवमी म्हटल्यावर बारा वाजलेले तर केक आणलेला आहे आम्ही रामांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी.
केक.
तर आमच्या आईचं म्हणणं काय होतं माहिती आहे का हा जो केक आहे ना तो आम्ही देवारात कापूया पण देवारात ते शक्य नव्हतं ना म्हणून इथं घेतला देवरासमोर एवढे जण बसले नसते देवरा बाहेर घ्यावा लागला
हम्म, एवढे जण बसलेलो आहे आम्ही म्हणून तिथं बसू शकलो नसतो.
ए चाकू दाखव चाकू
नाही मग आपल्याला मांडीवर बसायला लागला असं
चाकू
चाकू दाखव
सगळ्याच्या.
दाखवा पहिले तर इथं चाकू पण घेतलेला आहे.
हे बच्चा
जो केक कापायचा चाकू होता ना तो गायब करण्यात आलेला आहे आणि हा चाकू वापरण्यात येणार आहे. तर बघूया आता कोण कोण आले. आणि मेन म्हणजे केक कापायच्या आधी त्याच्यावर जे फ्रुट्स होते ना ते सगळे गायब झालेले. कोणी काय एक यार केलं कोणी हिच्या पोराकडे मागत होती चेरी, पोराने चावून घेतली म्हणे मम्मी ही घे चेरी.
मला तर काहीच भेटलं नाही. मला चेरी खायची ते सुद्धा भेटलं नाही.
नाही आणि का केक का बरं आणलं ते सांग ना बड्डे होता भाऊचा.
हा हा आमच्या भाऊचा बड्डे होता तर तो कालच केक कापायचा होता पण तो झोपून गेला होता.
अक- अकरा तारखेला अकरा तारखेलाच बड्डे होता. हा हा.
आत्याने एक केक आणला नव्हता अकरा तारखेला कारण आत्या आली नव्हती. मग आता आली तर केक घेऊन आली. पण ते आमच्या छोट्या रामांच्या बाजूला राहून गेला पण आज ओरिजिनल रामांचा वाढदिवस आहे म्हणून आमची आई बोलली बारा वाजता केक कापू आपण. तर सगळे बघा रामांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी कोण कोण थांबले दाखव का
हम्म.
बॅक केस बॅक साईड कॅमेरा दाखव
बोला काहीतरी बोला.
खाली कर मोबाईल थोडा दिसत नाहीये
पिल्लू हे आमच्या योगिता दिदी आहे आई आहे सोन दिदी पप्पा.
सोनीताई आहे.
जय श्रीराम
धीरू काय म्हणता? जय श्रीराम.
हे काय म्हणता यांना दाखवा पहिले
चैताली हे बाय.
बोल जय श्रीराम.
बोल जय श्रीराम जय श्रीराम तू पण बोल
हा
हे कोणाला खायचंय?
बोल निशाम
जय
काय खायचं खायचंय?
जय श्रीराम.
श्री थांब ग जय जय श्रीराम.
निशाम जय श्रीराम.
रामनवमीच्या मन तुम्हाला हार्दिक शुभेच्छा तुम्ही पण या केक खायला
रामनवमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पण या केक खायला
बघा किती छान केक आहे.
तर आता आम्ही केक कापतोय.
तर बघा मस्तपैकी आम्ही आलेलो आहे. म्हणजे माहेरी गेल्यानंतर कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडत आहे की नाही. तर आता मस्तपैकी आम्ही थोडे दिवस राहणार आहे एन्जॉय करणार आहे, कारण की मुलांना सुटले
हम्म.
थोडे दिवस नाही का जास्त दिवस.
ना हा तर मस्तपैकी आता एन्जॉय एन्जॉय करायचं आहे कारण की काय तेच घरातले कामं तेच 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 करून कर आता फुल एन्जॉय करायचं आहे, आनंद घ्यायचा आहे.
हा
कारण की माहेर म्हटल्यावर कोणाला आनंद भेट आणि आई बाप भाऊ म्हटल्यावर बापरे मग तर काय स्वर्गापेक्षा स्वर्ग आहे की नाही का? तुला काय वाटतं? घसा जाम बसलेला आहे माझा. ते काय काय गोड धोड खाऊन घेतलेलं आहे मी जास्त जास्त तूप खाऊन घेतलं मी.
जास्त तूप खाऊन घेतलं त्यांनी जास्त केक खाल्ला ते फ्रुट्स यांनीच संपवले सगळे माहिती का कोणाच्या वाट्याला सुद्धा येऊ दिले नाही.
हा. पण आता मी जास्त बरी होऊन जाणार आहे कारण की माहेरी आल्यानंतर आता मी जास्त खुश आहे ना आहे की नाही? तुला काय वाटतंय
मग खुशच राह.
राहायला पाहिजे विषय
खुशच राहायला पाहिजे आणि मी नेहमी खुशच राहते आहे की नाही?
हम्म हसत राहता कायम
त्याच्यामुळे लोक हम्म. आणि अशीच राहणार कायम आहे की नाही?
मग
तुझं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल?
काय नाही तुम्ही असेच राहिले पाहिजे एकदम छान राहिले पाहिजे हसत राहायला पाहिजे आणि दुसऱ्यांना पण हसवलं पाहिजे तुम्ही दुसऱ्यांना हसवताच आणि
मग.
आणि म- भविष्यात तू कपिल शर्मा शो मध्ये गेली पाहिजे
आणि आपण हसत हसत गेलो पाहिजे सगळ्यांना.
हा तेच ना भविष्यात तू कपिल शर्मा शो मध्ये गेली पाहिजे
पण चला हवा येऊन गेलं तर काय वाटतं तुला?
काय म्हणते थांब.
तुला बुडाला म्हणे.
काय म्हणते
चला हवा येऊन जर गेली तर जाम असो सगळ्यांना मी.
नाही मग हवा नाही येणार ना
हा?
फोन आलेला आहे पण जाऊ दे ते फोन आपण नंतर कोणाचा फोन आहे का उन्नयन सापडे का जाऊ दे काही अडचण नाही तर अं,
आ, हो. तर याचे फोन असे चालू राहतात. पण नाही आता आम्हाला मस्तपैकी जीवनाचा आनंद काय राहतो तो घ्यायचा आहे.
चला मग आता आम्ही केक कापतो.
सगळ्यांना एकत्र येऊन. हां तर कापू द्या आता.
जय देवा जय देवा जय गुरु देवा
नाही हो रामदेवा
एक
गु- नाही का गुरुचा बर्थडे
रामदेवा
कापुनी करून करावी सेवा.
ना केक कापून आमची करावी सेवा आणि द्यावा सगळ्यांना केकाचा मेवा कापा आता cake
Happy birthday to you happy birthday to
Rudra बाई त्याला नाव काय Happy birthday to you. Happy birthday dear
dear Guru happy birthday to
Happy birthday to you. May God bless you बोला.
You dear.
May God bless you dear.
हा बघा त्याच्या तोंडाला लाव म्हणा केक.
तर हे
या असं
एक वाटी आहे
बघा
करतोय का?
पातळी आहे इथं.
मित्रांनो दाखव ज- जवळ ए जवळून दाखव तर मित्रांनो बर्थडे आहे भावाचा आणि केक केक कोणाला
प्लेट आण भाऊ लगेच लाठी आहे लगेच खाऊ घाल नंतर एक ताटी आण
एक प्लेट आणा
लावायचा भाऊ
एक ताटी आणा
एक एक
कोणाला लावायचा
आधी एक ताटी आण
एक प्लेट एकच आणा
रडायचं नाही रडायचं नाही रडशील का नाही बर्थडे कोणाचा होता कोणाचा बर्थडे होता बर्थडे कोणाचा होता
नंतर त्यासले बी देणं पडेल तुझा दूर ये बाय
माझ्या
होता का नाही हे बघा मग आ,
एक आणा एक छोटी
लय भारी गिफ्ट आहे.
आ.
जाम भारी जाम भारी.
रडायचं नाही बोललो का नाही तुला मी रडायचं हे बघा
देवाला
शांत बसा शांत बसा मी काय म्हणतो हे बघा आता बड्डे भाऊंचा बड्डे होता म्हटल्यावर मग भाऊंच्या गालाला केक इकडे केक नाक राहिलं रे यार नाकाला
अरे काय चाकूला घ्यायला
बस बस ना
केक हा.
तर पहिले प्रसाद देऊन द्या.
आता नाही काही नाही होत त्याला रडायचं
एक वेळा प्रभू रामचंद्र म्हणा
नाही, बोला रामचंद्र भगवान की
जय.
काय झालं भाऊ? पुसू का हा बर
काय बी रिकामा काम करत भाऊ
नका लावा त्याला आवडत नाही तोंडाला
ये बघा.
आवडत नाही ए
लावलेलं
तुझं काय आहे का
त्या दिवशी पण रडत होता ते रोहित भाऊ त्यांनी लावला ना
ए चल जाऊ दे इकडे दाखव भाऊला
हा.
रुद्रा नाव
आता केक भाऊला केक खाऊ घालतो
अरे ते अगोदर नैवेद्य काढ ना दे ना
अरे
या आईचा बघा.
देवाला देवाला
केकाचा नैवेद्य देणार आहे पहिलं कुटुंब हा. हे बघा हे बघा कोणाचं काही पण होऊन जाऊ थांब थांब भाऊ पहिले देवाला ठेव ना
पहिले नैवेद्य पहिले नैवेद्य.
ठेवा लवकर ठेवा देवाला ठेवा लवकर.
देवाला ठेव.
नाही तर भाऊ खाऊ घालून दे.
हा.
रामजींना म्हणा खाऊन घ्या
तर हे आता बड्डे होता पोराचा पोरा केक खाऊ घालतो बापाला
तुमचा विजय झाला तसा आमचाही विजय होत्या मग
हा.
हम्म.
सत्याचा विजयच होतो आई.
लेट होतो
पण थेट होतो.
पण थेट होतो.
हम्म.
पण असं होतं त्याची कल्पना केली जात नाही मग.
हम्म. सो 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 काय सो सोनार के और एक ही लोहार के
वा जा बारा वाजले गेले हो जा
हाँ ये क्या ऐसा हाँ थोड़ा ऐसा डालने का ना किसने सोचा ही नहीं होगा.
चला हा हा. चला आता सगळ्यांना केक खाऊ घालून देतोय मी
मोठा द्रोण पाहिजे ना छोटा द्रोण नसला बसतील काय
धीरजचा डी बरोबर तोंडात गेला बाबा.
मी खाऊ घालतो
धीरज धीरजचा डी बरोबर तोंडात गेला.
जाऊ दे ना बस
इथं केक खाऊ घालण्याचा कार्यक्रम चालू आहे.
छोटे आहेत ते मोठे
तर व्हिडिओ भरपूर मोठा होतोय.
कर भाऊ.
तर आपण इथंच
तुमची रजा घेऊया.
मोठे द्रोण आणाय वर जाऊन मोठे द्रोण काल अशीचे भरपूर धर रे पिलू वाय घेऊन ये.
आई इथं किपी सायलेन्स अजिबात प्रकार नाही आहे
छोटे मोठे
काय काय
कारण की इथे भरपूर तोंड आहे.
पिलू
कोण लावला
ए
पिलू मोठे
तर पटके देऊ का रे
शांत शांत शांत.
द्रोण उरेले मम्मीचे घेऊन ये वर नाही आई लागतंय ना एक
खतम
न पण लावू तोंडाला नका लावू रे
पाकिट घेऊन ये आई त्याच्यात हा हा ना शांती घ्या ना जरासं
आई आई आता आम्ही व्हिडिओ संपवतोय दोन मिनिटं.
हा चालेल
आई त्याच्यात
तर बघा आता खूप मोठा व्हिडिओ होतोय तर आता इथेच आम्ही व्हिडिओ संपवतोय.
नको जाऊ जाऊ नको
तर तुम्हाला माझ्या भावाची ही आयडी आहे काय नाव आहे आयडीचं?
Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ.
हा तर असं आमची फॅमिली माहेर कसं वाटलं कुटुंब कसं वाटलं ते पण कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व नवीन आयडिया तर सगळ्यांनी सपोर्ट करा तुमचं भरभरून प्रेम द्या.
नको तुम्ही पाहता हा तू मग टाका बे
भरपूर साऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यावर शेअर करू. त्याच्यासाठी तुमच्या सपोर्टची तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे.
फुल नाही खाल्लं ना आपण त्यातलं फुल नाही बरोबर ते फुल बिरो का नाही?
तर जे जे व्हिडिओ बघता ना तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
हम्म.
लाईक करा.
लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
कमेंट करा म्हणजे कमेंटच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी कळतात.
हां.
म्हणजे कळतं की तुमचं मत काय आहे तुम्हाला आमचा स्वभाव कसा वाटतो फॅमिली कशी वाटते त्यासाठी एक छोटीशी कमेंट करा आहे की नाही?
हम्म.
तर भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय श्रीराम.
बाय.
बाय.
बाय.